राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्रजी पवार यांच्या पत्नी प्रतिभा पवार व रेवती सुळे यांना Baramati टेक्स्टाईल पार्कमध्ये जाण्यापासून रोखण्यात आल्याची बातमी प्रसारित झाली. मात्र यानंतर या बातमीची सत्यता पडताळणी केली असता ज्या गेटने प्रतिभा पवार आणि रेवती सुळे गेल्या होत्या ते गेट टेक्स्टाईल पार्कच्या लोडिंग अनलोडिंग गेट असल्याची माहिती स्थानिक प्रशासनाकडून देण्यात आली. या गेटमधून फक्त लोडिंग अनलोडिंग केले जाते, कोणताही अपघात होऊ नये यासाठी या गेटमधून वाहनांना सोडण्यात येत नसल्याची देखील माहिती त्यांच्याकडून देण्यात आली. मात्र या सगळ्या प्रकारानंतर देखील प्रतिभा पवार आणि रेवती सुळे या टेक्स्टाईल पार्कमध्ये गेल्या. त्यांनी तिथल्या महिलांशी बैठक घेतली आणि त्यांच्याशी संवाद देखील साधला. या सगळ्या घटनेमध्ये मात्र एकच बाजू दाखवण्यात आली तर दुसरी बाजू जाणीवपूर्वक लपवण्यात आल्याची माहिती स्थानिक प्रशासनाकडून देण्यात आली. या संदर्भात Baramati हायटेक टेक्स्टाईल पार्कचे व्यवस्थापक अनिल वाघ यांनी दिलेली प्रतिक्रिया.
2 मिनिटापूर्वी लावलंय.
आता माझ्या समोर लावलं.
हा ना,
हा, आत्ता लावलंय त्यांनी.
हॅलो. नाही ना, आतापर्यंत गेट उघडं होतं, आम्ही दिसलं की लगेच लॉक लावलं.
हा.
काय झालं?
आम्ही पण बाहेरून आतापर्यंत आम्ही 15-20 मिनिटापासून
आ?
आत्ता लावताय तुम्ही राव.
आम्ही येऊन वेट केलेलं आहे.
अहो, तुम्ही गाडीत कोण आहे हे कळलं पाहिजे राव तुम्हाला.
काय आहे ना, काढ
पण नाही, तुम्ही का लावलं? म्हणजे आता आम्हाला बघून लावलं?
आत्ता लावलंय का?
व्हिडिओ चालू आहे आता.
नहीं, वो उसका उधर से
मग
का
फोन आया।
किधर से फोन आया?
चालतंय ना.
किसका फोन आया?
वो
फोन किसका है बताओ आप.
वाघ वाघ वाघ,
नहीं, हमारा वाघ।
सचिन वाघ म्हणून.
सचिन वाघ.
कौन है सचिन वाघ? कौन है?
आणि
अनिल वाघ है, यहाँ के सीओ है.
अच्छा, सीईओ.
हाँ।
लेकिन बंद है क्या अंदर सब?
हाँ,
अंदर चालू है कि बंद है सब?
चालू है.
चालू है।
तो फिर क्यों बंद किया? क्यों?
क्यों अब वो उनको हम क्या है, हम सिक्योरिटी है।
तो हम चोरी करने थोड़े आ गए हैं.
वो अब क्या है क्या नहीं है, उनसे फोन हो गया, बात हो गया ना आपको।
हमको कुछ शॉपिंग करना है यहाँ. हमको शॉपिंग करना है यहाँ पे. ये जो बैग्स वाला है ना,
हाँ तो फिर बराबर
हाँ, शॉपिंग करना.
उसके पास जाना है.
है, लेकिन उनका ऑर्डर लेने का बाद में हम।
तो उनको बोलो ना हमको शॉपिंग करना है.
हाँ तो बोले ना सर ने, सर
हाँ,
हाँ, तो खोल तो आप यार.
से बात हुआ ना,
अरे, अंदर कौन है वो तो समझ में आना चाहिए आपको.
सर से बात हुआ ना,
ऐसा तो नहीं कर सकते ना आप.
कौन है अंदर वो भी समझ में.
हमको शॉपिंग करना है अंदर जाके.
बराबर है वो सर से बात
आत्ता लावलं होतं त्यांनी.
तो आप देखो, आपको सर का फोन आया था ना,
मेरे को कोई लेना देना नहीं है। हाँ
तिकडून.
आपको सर का फोन आया था ना बंद करने को.
हाँ हाँ हाँ,
वैसे ही अब उनको फोन करके पूछो कि उनको शॉपिंग करना है तो अंदर छोड़ू क्या?
नहीं पूछे ना सर ने, पूछे अभी पूछे
आप पूछो ना.
ना, मैंने भी पूछे है उनको, बोले कि वो अभी खोलो ना को, ये कैसे आप क्या बोल सकते हैं
क्या पूछा? यही इसीलिए तो उनको पूछो ना. हमको शॉपिंग करना है तो शॉपिंग करने भी नहीं जाना है क्या? बंद है क्या आज सब?
क्या वो अब पूछ लो सर, बस हम तो सर को बोले कि फोन लगा लगा दिए मेरे को, अब क्या।
हमारे सामने तो लगा दिया ना कि हमारी गाड़ी अंदर नहीं छोड़नी है इसलिए है क्या?
हाँ, क्या अब वो जाने, आप लोग जाने, हम तो क्या है गेट का उनका पालन करने वाले हैं।
किसने बोला था आपको?
हाँ, हाँ, वो अभी फोन लगाए थे ना उन्हें,
उनका खुद का फोन आया था? नहीं, आपको उनका खुद का फोन आया था क्या?
वो आए, उनका फोन आया था बोल के तो
नहीं, उन जो अंदर सीईओ है उनका फोन आपको आया था कि ये गाड़ी आ गई तो बंद करो ऐसे?
नहीं ऐसे।
तर काकी आधी विचारतायत की तुमचं काम हे व्यवस्थित चाललंय का? छान चाललंय ना? तर काकी कशासाठी आल्यात हे तुम्हाला माहिती आहे का आज? पण काकींना ओळखलं का? Baramati च्या विकासामध्ये तुम्ही खूप मोठं महत्वाचं स्थान आहे की तुमच्या हाताला काम मिळावं, ज्या शिक्षण झालेलं त्या मुलींना का रोजगार मिळावा. तो रोजगार मिळवताना आपल्या टेक्स्टाईल पार्कमध्ये 6000 महिला कामगार काम करतात, बरोबर ना?
तुम्ही सगळ्यांनी
इथली प्रत्येक महिला म्हणते की माझं सरकार येणार आहे, तसं काकीचं सरकार येणार आहे.
तुतारीला सगळ्यांनी मत देऊन भरपूर मतांनी निवडून द्यायचा.
तुम्ही जिथं असता, तुमच्या गावात जिथं मतदान असेल तिथं 3 नंबरला फुली आहे. पवार साहेबांनी आपल्या पक्षाच्या वतीने तुतारी वाजवणारा माणूस असं चिन्ह असलेले आपले युगेंद्र दादा यांना तिकीट दिलेले आहे.
हा, yugendrapawar तुमचा उमेदवार आहे, माहिती आहे ना?
युगेंद्र दादांना पवार. हा, तर तुमचा थोडा वेळ घेतला, काकी आल्यात,
एवढंच सांगायला.
एवढंच सांगायला आलेलं.
तुतारीला मत द्या.
हा.
फक्त.
मुळातच हे गेट हे मालवाहतुकीचं गेट आहे. या गेटने येणाऱ्या गाड्या ह्या फक्त मालवाहतुकीच्या येत असतात. जे कोण ह्या पार्कमध्ये येत असतात त्यासाठी येण्यासाठी दुसरे गेट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. प्रतिभा काकी ज्या गेटमध्ये आल्या त्या गेटवर असणारा वॉचमॅन, सिक्युरिटी गार्ड हा परप्रांतीय होता. ते प्रतिभा काकींना ओळखत नव्हता. आणि त्यानंतर ज्यावेळेस मला ह्या सूचना मिळाल्या की प्रतिभा काकी गेटवर आल्या आहेत, काही क्षणामध्येच मी त्यांना सूचना केल्या की तुम्ही त्यांना सोडा. सोडल्यानंतर त्या प्रतिभा काकी आतल्या कंपन्यामध्ये, वेगवेगळ्या कंपन्यामध्ये गेल्या. त्यांनी महिलांशी संवाद साधला. संवाद साधल्यानंतर तिथं असं मला सिक्युरिटीने सांगण्यात आलं की त्यांच्याबरोबर जे काही सहकारी गाडीमधनं आलेले होते त्यांच्या महिला सहकारी त्यांना विचारत होते की शॉपिंग कॉम्प्लेक्स कुठे आहे? तसं बघायला गेलं तर शॉपिंग कॉम्प्लेक्स ह्या गेटपासून जवळजवळ अर्धा किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे सिक्युरिटीने त्या पद्धतीने त्यांना सूचना दिल्या की तुम्ही शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या दुसऱ्या गेटने जावा. पण मला ज्यावेळेस कळालं प्रतिभा काकी आणि रेवतीताई आलेले आहेत, मी काही क्षणातच त्यांना आतमध्ये सोडलं गेलेलं आहे. त्यांनी आतमध्ये कामगारांशी संवाद साधला, सगळं भेटून गेलेलं आहे. असं नाही या अगोदर सुद्धा मागच्या 2-3 दिवसापूर्वी yugendrapawar, सुप्रियाताई या सुद्धा पूर्वी येऊन गेलेल्या आहेत. या अगोदर सुद्धा प्रतिभाताई काकी किंवा रेवतीताई अनेक वेळा येऊन गेलेले आहेत, त्यांचं आम्ही स्वागतच केलेलं आहे. जर ह्याची पूर्वकल्पना आम्हाला दिली गेलेली असती तर आम्ही त्यांच्या स्वागतासाठी या गेटवर हजर राहिलो असतो, पण याची कुठलीही पूर्वकल्पना त्यांच्याकडून आम्हाला दिली गेली नव्हती. त्याबद्दल त्यांना जर काही तसदी झाली असेल तर आम्ही क्षमा मागतो. एवढ्या प्रतिभावंत व्यक्तीला अडवणं इतका मी मोठा नाही, मी एक साधा नोकर आहे.